नमस्कार, मी Pawan Shemde, Safal Seeds and Biotech Limited, Jalna, company प्रतिनिधी यवतमाळ. आपण आज बाळासाहेब देशमुख यांच्या शेतावर पीक पाहणीचा कार्यक्रम घेतला आहे. त्यानिमित्तानं आपले कृषी विक्रेता भवानी कृषी केंद्र मानकर साहेब, वानखडे साहेब, प्रगतशील शेतकरी असे महाजन साहेब, देशमुख पाटील आणि झोटिंग पाटील इथे उपस्थित आहे. तरी या व्हेरायटीचे काय गुण किंवा त्यांना सगळ्यांना काय चांगलं वाटलं आपल्या व्हेरायटीमध्ये सांगतील. मानकर साहेब, नमस्कार.
नमस्कार.
आपल्याला काय वाटलं या व्हेरायटीचे नवीन गुणधर्म किंवा असं विशेष किंवा वैशिष्ट्य असे का वाटले?
हिला फळफांद्याची संख्या भरपूर वाटते.
अच्छा.
पहिली गोष्ट. दुसरी महत्त्वाची गोष्ट, ही जी बोलसाईज जी आहे, बोलसाईज फार मोठी आहे आणि पाच पाकळीचं बोंड बरेच दिसते आणि बोंडाची अशी जी आहे एकसारखी सिरीज आहे आणि बोंडाची जाडी पण चांगली आहे.
आणि पाच पाकळ्याचं सर्रास बोंड आहे.
पाच पाकळ्याचं 90% बोंड आहे याचं. आणि झाडाची जी ठेवण आहे, झाडाची ठेवण फार सुंदर वाटते. पाती पण मोठी आहे आणि काळीच्या जमिनीत म्हणा का कुठल्याही जमिनीत ही व्हेरायटी सूट होण्याला मध्यम ते भारी जमिनीत येणारी व्हेरायटी आहे.
मध्यम ते भारी जमिनीत येणारी व्हेरायटी आहे.
त्याच्यामुळे सर्वसाधारण कास्तकाराला लावायला काही हरकत नाही.
हरकत नाही. तर पाटील, देशमुख पाटील, आपणास काय वाटते या व्हेरायटीबद्दल?
या व्हेरायटी चांगली वाटते ना, सगळ्यात चांगली व्हेरायटी वाटते.
म्हणजे इतर शेतकऱ्याला आपण सांगणार पुढच्या वर्षी लावण्यासाठी?
हो. हो.
तर शेतकरी मित्रांनो, आमचं सफल सीड्स अँड बायोटेक लिमिटेडचं हे सरपंच असं नवीन वाण आहे, तरी प्रत्येक शेतकऱ्याने लावावी अशी विनंती करतो. शेतकरी बंधूंना, आपण कोणते वाण पाहिले? शेतकरी बंधूंना, आपण कोणते वाण पाहिले? शेतकरी बंधूंना, आपण आपल्या शेतात पुढल्या वर्षी कोणते वाण लावणार? शेतकरी बंधूंना, पुढल्या वर्षी आपण आपल्या शेतात कोणते वाण लावणार? धन्यवाद.